नमस्कार मंडळी, मी Parkash Gawade Vloggers बोलतोय. मंडळी, आज आपण अशा ठिकाणी आलो आहोत ज्या ठिकाणी आपला गरज ला आहे ती गोष्टीसाठी आपण खास आलेलो आहोत, घनदाट जंगलामध्ये आलो आहोत. मंडळी, आपल्याला पांढरीची काठी आपल्या सर्वांना माहिती आहेच. तर पांढरीची काठी आपण मिळवण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहोत आणि ती काठी कशी असते आणि काय उपयोगाची आपल्याला पाहिजे आहे. तर मंडळी, हा माझा छोटासा व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करा. असेच व्हिडिओ तुमच्या नवीन तुमच्यासमोर आणि राहीन. तोपर्यंत जय हिंद, जय परमात्मा. वंदे. चला तर आपण पुढे जाऊ, आपला वेळ न लावता. हे आहे पांढरीचं झाड. पांढरीची काठी कशी ओळखायची तर तिची पानं थोडीफार कढीपत्त्याप्रमाणे असतात ती पहा, आणि कलर मात्र काठीचा तो साप असतो बघा, जातीवंत साप पिवळ्या कलरचा, तशी काठी असते. हे मंडळी दोन तीन प्रकारे कामाला येते. एक म्हणजे मंडळी, डोळ्यामध्ये ते फूल पडते तर या पाण्याचा रस जर घातला तर फूल पूर्णपणे कातरून जाते, शास्त्राप्रमाणे सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मंडळी, जर घरी कुठलाही जीवाणू, छोटा प्राणी, जीवाणू साप म्हणा किंवा इतर काही छोटे म्हणजे सरपटणारे प्राणी घरी प्रवेश करत असतील तर ही जर काठी मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती किंवा देवघरात ठेवली तर प्राणी सरपटणारे प्राणी कुठल्याही आतमध्ये प्रवेश करू शकत नाही मंडळी. तिसरी गोष्ट म्हणजे मंडळी, अशी खास करून आहे आजकालच्या कलियुगामध्ये तर ती सर्वांना माहिती व्हायला पाहिजे आणि ते करायलाच पाहिजे. तर ती गोष्ट आहे म्हणजे ही पांढरीची काठी जर नित्यनियमाने पूजा करून देवघरामध्ये ठेवली तर मंडळी त्या कारणामुळे करणी बाधा दूर होते, करणी बाधेला प्रवेश होत नाही. ही दरवाजाच्या वरती मेन जागेवर मेन मध्यस्थी लावावी लागते. तर अशी ही पांढरी काठीची हे आहे, अस्तित्व आहे आणि अशी ही माहिती छानपैकी आहे. तर मंडळी, असेच व्हिडिओ समोर तुमच्यासमोर नवीन नवीन आणत राहणार. तोपर्यंत हा छोटासा व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट शेअर मित्रांना मात्र जरूर शेअर करा. आणि प्रत्येकाच्या घरोघरी हे झाड आजूबाजूला पावसामध्ये लावायला विसरू नका. आणि प्रत्येकाने हे जोपासना करायला पाहिजे. पण ह्याच्याबद्दल थोडीफार पाळणूक करायला पाहिजे व्यवस्थित. अंघोळ पाठ अंघोळ करून पाठपूजा करणं डेली सोमवारी केला तर अतिउत्तम आहे. भोलाशंकराचा दिवस आहे. तर अशीच ही तुमच्यासमोर नवीन आगळी वेगळी माहिती तुमच्यासमोर आणत राहीन. तोपर्यंत असेच व्हिडिओ पाहत राहा. जय हिंद, जय परमात्मा, वंदे मातरम. नमस्कार.